71 दिवसांनी पवारांनी प्यादा सरकवलाय. धनंजय मुंडेंना अख्खा अंदाज लागलाय, पण आता काहीही करता येणार नाहीये. 71 दिवसांनी सुप्रिया सुळे मस्साजोगमध्ये येतात. भेटीच्या 8 दिवस अगोदर संसदेमध्ये बीडच्या मोठ्या अक्काची अख्खीची अख्खी कुंडली सांगतात आणि त्यानंतरच्या घडामोडी आणखी जोराने वेग घेतात. चर्चा सुरू झाली आहे. पवारांनी आता पुढचा अँगल ॲक्टिव्ह केलाय. 4 दिवस अगोदर माझ्यात नैतिकता शिल्लक होती म्हणून मी 2010ला राजीनामा दिला होता, असं अजित पवार सांगतात. आणि आता जर धनंजय मुंडेंना नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा की नाही हे त्यांनी ठरवायचंय, असं सांगत अजित पवार हात झटकवतात. आणि आता 3 मार्चपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल, कारण आता पवार दबाव वाढवतील अशा चर्चा सुरू झाल्या. नेमकं घडलंय का? किती दिवस तोच तोच विषय असं वाटत असणाऱ्या काही लोकांना हे सांगणं गरजेचं आहे की मीडियाने किंवा सोशल मीडियाने जर हा विषय उचलला नसता किंवा लावून धरला नसता तर संतोष देशमुख नावाची व्यक्तीच अस्तित्वात नव्हती, हे या बीड पॅटर्नने प्रूफ केलं असतं. आताही तोच प्रयत्न सुरू आहे. मीडियातील विषय थोडा थंड झाला की आकाला बाहेर काढू, लोकही विसरून जातील आणि धनंजय मुंडे सुद्धा तोपर्यंत सर्वांनी शांत राहा असं सांगतायत का, अशा चर्चा ऐकायला मिळतात. 21 डिसेंबर 2024ला म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर 11 दिवसांनी शरद पवारांनी मस्साजोगमध्ये संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली होती. मी तेव्हाच म्हटलं होतं की पवार महाराष्ट्रात एखादी घटना घडली आणि तिथे भेट देण्यासाठी जर गेले तर ते प्रकरण लवकर निवळणार नसतं. संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, संभाजीराजे, नमिता मुंदडा हे मुंडेंना बीडचे पालकमंत्री केले नाही, त्यानंतर हे नेते डिॲक्टिव्हेट झालेत. जणू बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे होऊ नये इथपर्यंतच मिशन हे हाताळत असल्याचा संशय बळावतो. सरकारमधील मंत्री या प्रकरणात असल्याचा आरोप हा खरं तर विरोधातील पक्षानं करणं गरजेचं होतं. मात्र यावर आवाज उठवला कोणी तर सत्ताधारी आमदारांनी. तेव्हाही डाऊट असा होता की शरद पवारांनीच आपल्या पक्षातील नेत्यांना या विषयावर बोलण्यासाठी मज्जाव केला. मात्र जितेंद्र आव्हाड मुंडे सांगतात त्याप्रमाणे जुनी दुश्मनी काढत आहेत म्हणून आव्हाडांना थोडंफार बोलण्यास पवारांनी परवानगी दिली होती. बाकी मी जेव्हा सांगेल तेव्हा या प्रकरणावर बोला असे पवारांचे आदेश असावे. पण मग 71 दिवसांनी सुप्रिया सुळे अचानक या विषयात केंद्रस्थानी येऊन भूमिका कशा घेतात आणि टायमिंग सुद्धा हेच का निवडतात ते सुद्धा समजून घेऊया. 10 फेब्रुवारी 2025ला संसदेत सुप्रिया सुळे मंत्री धनंजय मुंडेंवर थेट अटॅक करतात. साहित्य खरेदीत, कृषी साहित्य खरेदीत भ्रष्टाचार केल्याचा ठपका सुप्रिया सुळेंनी मुंडेंवर ठेवला.
त्यानंतर ठीक 5 दिवसांनी मुंडे आणि धस यांची भेट झाल्याची बातमी फुटते किंवा मग जाणून बुजून फोडली जाते. त्यानंतर ठीक 4 दिवसांनी सुप्रिया सुळे तब्बल 71 दिवसांनी मस्साजोगमध्ये येतात आणि मुंडेंना टार्गेट करण्यासाठी खांदा सुरेश धस यांचा वापरतात. डाऊट असा येतो जणू सुरेश धस यांना झेपणार नाही किंवा ते ओपन झालेत म्हणून पवारांनी आपले आमदार पुन्हा ॲक्टिव्ह केलेत असा वास येतो. आज धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. त्यात त्यांनी तपासात लय मोठा झोल झालाय हे स्पष्ट केलंय. अनैतिक संबंधातून हत्या झाली असा बनाव संतोष देशमुख यांच्या हत्येबाबत करण्याचा कट हा कराड गँगने रचला होता अशाही चर्चा ऐकायला मिळाल्या. हत्येपासून आजपर्यंत मीडियातील पत्रकारांनीच टोल, हॉटेल, बैठका यांचे CCTV शोधले. तपास यंत्रणा तिथपर्यंत कशा गेल्या नाहीत? हत्येतील अँगल आपण पोलिसांना सांगतोय, पोलीस स्वतःहून काहीच करत नाहीयेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करत असलेले DYSP यांनी हा विषय गुंडाळलाय, आमच्याकडे असलेले पुरावे घेत नाहीये आणि स्वतः तपास करत नाहीयेत असा आरोपही धनंजय देशमुख यांनी आज मनोज जरांगेंची भेट घेतल्यानंतर केला. मनोज जरांगे हेच सरकार आणि त्यांची सिस्टम हँडल कशी करायची हे जाणून येत म्हणून धनंजय देशमुख मनोज जरांगेंनी हा विषय लावून धरावा असा आग्रह धरतायत. तर तिकडे शरद पवारांच्या डोक्यात धनंजय मुंडे यांनी अजित पवारांना धरून पाठीत खंजीर खुपसला तेव्हापासूनच पवारांना धनंजय मुंडेंना जमिनीवर आणायचंय. मग लायकी नसलेला माणूस हे वक्तव्यही त्यातलंच होतं असं खासगीत बोललं जातं. त्यामुळे जर सुरेश धस मॅनेज झाल्या या बातम्यांमध्ये धनंजय मुंडे अँगल मागे पडू नये म्हणून सुप्रिया सुळेंच्या रूपाने आता पवार अँगल ॲक्टिव्ह झालाय असं बोललं जातंय. सहजासहजी शरद पवारांनी डोकं घातलेला विषय तर मिटत नाही. आता 3 मार्च नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंतच धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागेल अशा चर्चा आणखीनच जोर धरू लागलेल्या आहेत. त्यातल्या त्यात अजित पवारांच्याच मंत्रिमंडळातील आणखी एक मंत्री म्हणजे माणिकराव कोकाटे यांच्यावरती सुद्धा आरोप झालेत. कोर्टाने तशी त्यांना शिक्षाही सुनावलेली आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता अजित पवार आणि त्यांचा पक्ष तर डॅमेज होतोय, पण त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या कृतीवरती सुद्धा अनेक प्रश्न तयार झालेत. भाजप हे आरोप झालेल्या नेत्यांना पाठीशी घालतं हे यातून क्लिअर कट होतंय. महाविकास आघाडीच्या सत्तेच्या काळामध्ये अनिल देशमुख, नवाब मलिक, संजय राठोड अनेकांचे राजीनामे घेतले गेले, अनेकांवर आरोप झाले, त्यावेळी त्यांच्यासाठी एक न्याय आणि जेव्हा आता फडणवीस सरकार आहे त्यामधील मंत्र्यांसाठी एक न्याय, यामुळे भाजप मोठ्या प्रमाणावर बॅकफुटला जाते. त्यामुळे 3 मार्चच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदरच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल आणि त्यासाठी पवार आता एक दबावगट तयार करतायत आणि सुप्रिया सुळे त्यातीलच एक घटक असल्याच्या चर्चा जोर धरतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जास्तीत जास्त व्यक्त व्हा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हाच विषय आम्ही लावून धरलाय अशातला भाग नाहीये, पण या विषयामध्ये सगळ्यात मोठी चेन ही वरिष्ठ लोकांची, मंत्र्यांची, सरकारची आहे आणि इथपर्यंत पोहोचण्यासाठी वेळोवेळी आवाज उठवला गेला तरच हे प्रकरण उचललं जाऊ शकतं, नाहीतर हे प्रकरण गुंडाळलं जाईल. आणि त्यामुळे मीडियाच्या माध्यमातून काही मीडिया तर आता शांत झालेली आहे या प्रकरणावर बोलताना, त्यामुळे आपण तरी हा विषय जर लावून धरला, उचलला गेला तरच याच्यातून आणखी एखादा अँगल ॲक्टिव्ह होऊ शकेल आणि आरोपींना दोषी म्हटलं जाऊ शकतं, म्हणून हा विषय लावून धरला जातोय हे आम्ही नक्की सांगतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.